पेसा भरती संदर्भात विधानभवनात आवाज उठवला. सरकारने सतरा संवर्ग पेसा भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीने काही अंशी पूर्ण केली आहे, परंतु त्यांना कायमस्वरूपी भरती करण्याची त्यांची मागणी आहे. पालघरपासून मुंबईपर्यंत हे विद्यार्थी लाँग मार्च काढणार आहेत. त्या संदर्भात विधानभवनात प्रश्न उपस्थित करून सरकारच्या निदर्शनास आणून दिले.
लहामटे साहेब, लहामटे साहेब, शेवटचं घ्या लहामटे साहेब.
अध्यक्ष महोदय, पालघर पासून
मॅडम, चालू करू आता. बिझनेस चालू करू.
काही जे काही पेसा भरतीचे जे तरुण तरुणी आहे यांचा लाँग मार्च निघतोय आणि पेसा भरतीमध्ये आपण कंत्राटी स्वरूपामध्ये काही विभागांची भरती केली आहे, परंतु त्या विद्यार्थ्यांची मागणी आहे की आमची कायमस्वरूपी भरती झाली पाहिजे आणि सरकारच्या मी निदर्शनास आणून देतो आणि सरकारकडे मागणी करतो, तो लाँग मार्च निघणार आहे, त्या लाँग मार्चला सरकारनं सामोरं जावं आणि तो लाँग मार्च निघणार नाही आणि त्या सगळ्या पेसा संवर्ग सतरा जे संवर्ग भरायचे आहेत त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण करावी ही सरकारकडे मागणी करतो.
चर्चा.
धन्यवाद.